शिवराय बांधवांनो, आपण साष्ट पिंपळगावमध्ये आहोत. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली होती. पाहू शकतो पाणी बॉटल्स. आपल्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी साष्ट पिंपळगावमध्ये पाण्याचं नियोजन केलं होतं आणि त्याचप्रमाणे पन्नास क्विंटल त्या ठिकाणी तिखट पुरवठा केला होता. मित्रांनो, जसं जसं पुढे चाललो, जबरदस्त नियोजन. आमचे धनगर बांधव तर नियोजन विषय सोडा, आमच्या सोबतच मुंबईला आमचे धनगर बांधव आलेत. म्हणजे खरंच जरांगे पाटलावर अठरा पगड जातीचं प्रेम आहे आणि किती प्रेम आहे या ठिकाणी आज दिसून यायला लागलं. मित्रांनो, खरंच डोळे भरून आलेत, कारण करोडो मराठा पहिल्याच दिवशी एवढ्या पावसाचं म्हणजे पावसाचे दिवस आहेत, जबरदस्त करोडो मराठा रस्त्यावर जातीसाठी, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, सात कोटी मराठा. शिवराय बांधवांनो, आपण साष्ट पिंपळगावमध्ये आहोत. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली होती. पाहू शकतो पाणी बॉटल्स. आपल्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी साष्ट पिंपळगावमध्ये पाण्याचं नियोजन केलं होतं आणि त्याचप्रमाणे पन्नास क्विंटल त्या ठिकाणी तिखट पुरवठा केला होता. मित्रांनो, जसं जसं पुढे चाललो, जबरदस्त नियोजन. आमचे धनगर बांधव तर नियोजन विषय सोडा, आमच्या सोबतच मुंबईला आमचे धनगर बांधव आलेत. म्हणजे खरंच जरांगे पाटलावर अठरा पगड जातीचं प्रेम आहे आणि किती प्रेम आहे या ठिकाणी आज दिसून यायला लागलं. मित्रांनो, खरंच डोळे भरून आलेत, कारण करोडो मराठा पहिल्याच दिवशी एवढ्या पावसाचं म्हणजे पावसाचे दिवस आहेत, जबरदस्त करोडो मराठा रस्त्यावर जातीसाठी, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, सात कोटी मराठा.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.